बेडग येथील तीनशे महिला शिखर शिंगणापूर दर्शनासाठी रवाना, प्राध्यापक मोहन वनखंडे यांचा पुढाकार. भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे आणि माजी नगरसेविका अनिता वनखंडे यांच्या पुढाकारानं आतापर्यंत हजारो महिलांना तसेच विविध मिरज विधानसभा क्षेत्रातील महिलांनी देखील देवदर्शनाचा लाभ घेतला आहे.
बेडग गावातून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर आणि श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेकरिता तीनशे महिला दर्शनासाठी रवाना झाल्या. प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी सुरू केलेल्या तीर्थयात्रा दर्शन मोहिमेला प्रत्येक गावातून महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
गोंदवले महाराज या- या- यातर्फे ट्रिप निघत आहे आणि मी वनखंडे सरांचे आणि संभाजीराजांचे अ, स- आभारी आहे.
आपल्या गावातून आज शिखर शिंगणापूरला गाड्या जात आहेत. सगळ्या महिलांच्या वतीने कनी मी वनखंडे सरांचं आणि संभाजीराजेंचं कनी आभार व्यक्त करतो महिलांच्या वतीने.
माननीय श्री मोहन वनखंडे सर यांच्या सौजन्याने आज आमच्या माता भगिनींसाठी श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराज व श्री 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 क्षेत्र शिखर शिंगणापूर अशी जी एक दर्शनासाठी तुमच्यासाठी एक तुमच्या लाडक्या भावानं आपल्या माता भगिनींसाठी एक एक संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी उपस्थित जमलेल्या सर्वांचं मोहनराव वनखंडे सर युवा मंच यांच्या वतीनं मी पहिला सर स्वागत करतो. आदरणीय मोहनराव वनखंडे सर गेले पंधरा वर्ष झाले मिरज विधानसभा क्षेत्रात काम करतात. आपल्या सर्व माता भगिनींसाठी त्यांच्या आईची एक इच्छा होती की वर्षातून एकदा का असणार आपल्या बे मिरज विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना गोंदवलेकर महाराजचं दर्शन असू दे, शिखर शिंगणापूर त्यांचं कुलस्वामी आहे, तिचं दर्शन असू दे, असं त्यांची एक इच्छा होती. त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आदरणीय सरांनी आप-, आपल्या घरातील फक्त मा-, माता भगिनींचं दर्शन घेऊन आलं म्हणजे सगळं झालं नाही असं समजून इतर बेडगेतील सर्व समाजातील माता भगिनींसाठी दर्शनाची एक संधी उपलब्ध करून दिली आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमानी मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.